नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहत आहात Smart AJ News Solapur. आजची महत्वाची बातमी.
नमस्कार, Smart AJ News सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही घेऊन आलोय एक महत्त्वाची बातमी. दिवाळीपूर्वी लोकशक्ती साखर कारखान्याचा भोंगा वाजणार. उद्या मिल रोलरचे पूजन. सोलापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद शिवारात उभारलेला लोकशक्ती साखर कारखाना अखेर यंदाच्या गळीत हंगामात सुरू होते. या कारखान्याच्या मिल रोलरचे पूजन उद्या सोमवार चार ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता कोरवलीचे डॉक्टर अमोल शिवानंद पाटील आणि डॉक्टर नीता पाटील यांच्या हस्ते पार पडणार आहे. या कारखान्याचे संचालन कोल्हापूरच्या अथर्व ग्रुप अंतर्गत गीतांजली शुगर्स ही कंपनी करणार आहे. चेअरमन मानसिंग खोराटे यांनी सांगितले की पहिल्याच वर्षी पाच लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. शेतकऱ्यांना चांगला दर मिळणार असून पंधरा दिवसात बिले अदा केली जाणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. कारखान्याचा संघर्षमय इतिहास. हा कारखाना उभारण्याचे स्वप्न होते विजयराज डोंगरे यांचे. त्यांच्या वडील मनोहरभाऊ डोंगरे यांच्या पाठबळाने उभारणी सुरू झाली. मात्र आर्थिक अडचणींमुळे कारखाना लिलावात गेला आणि अखेर अथर्व ग्रुपकडे आला. शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण. या कारखान्यामुळे सीना भीम खोऱ्यातील शेतकऱ्यांना ऊस गाळपासाठी मोठा फायदा होणार आहे. सिंचन, ऊस बेणे आणि वेळेवर पैसे या साऱ्या सुविधा कारखान्याच्या माध्यमातून दिल्या जाणार आहेत. अधिक अपडेटसाठी बघत रहा Smart AJ News सोलापूरला. आजच सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या, स्थानिक घडामोडी आणि खास रिपोर्टसाठी आमच्याशी जोडलं रहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा विश्वास आमचं बळ. संपादक श्री अभिजित जवळकोटे सर.